mumbai महापालिकेच्या काही रुग्णालयांच्या खासगीकरणाचा घाट घातला जात असल्याचा आरोप केला जातोय. यापैकी एक मुलुंडमधील अग्रवाल रुग्णालय देखील खासगीकरणाच्या वाटेवर असून या खासगीकरणाविरोधात आंदोलनाचा पवित्रा मनसेने घेतलाय. यासाठी नुकतीच स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. खासगीकरण केलं गेलं तर रस्त्यावर उतरू असा इशाराही मनसेने दिलाय.
अग्रवाल hospital हे उपनगरातील अत्यंत महत्त्वाचं असं रुग्णांना सेवा देणारं असं हे रुग्णालय आहे. एक मुलुंड पूर्वेला सावरकर रुग्णालय आहे आणि मुलुंड पश्चिमचं हे अग्रवाल hospital. इथे मुलुंडचेच नव्हे तर भांडूप विक्रोळीचे सुद्धा रुग्ण या ठिकाणी येतात आणि मुलुंड पूर्वेला जे सावरकर रुग्णालय आहे या ठिकाणी तात्पुरती जे काय उपचार केले जातात, परंतु मोठ्या उपचारांसाठी अग्रवाल hospital हे एकमेव hospital गेली अनेक वर्ष दुरुस्तीच्या नावाखाली हे बंद आहे. पण तात्पुरतं त्यांनी महापालिकेने टी वार्डचं महानगरपालिकेचे जे ऑफिस आहे त्या कार्यालयाच्या बाजूला सुरू केलेलं आहे. परंतु आता हे टप्प्याटप्प्याने आता हे गेली अनेक वर्षापासून दुरुस्तीच्या चालू आहे आणि अंतिम टप्प्यात येतं आहे, सुरू होणार आहे. परंतु सुरू होत असतेवेळी काही महिन्या काही दिवसांपूर्वी आम्हाला समजलं की हे खाजगीकरणासाठी यांचा प्रस्ताव सुरू झालेला आहे आणि या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वाक्षरी मोहीम काल घेतली. विविध पक्षांनी या विरोधात आवाज उठवला. महापालिकेचे काय अंतर्गत युनियन आहेत त्यांनी सुद्धा या विरोधात त्यांना समजल्यावर त्यांनी सुद्धा या निदर्शने केली आहेत, त्यांच्याही बैठका चालू आहेत. आम्ही या विरोधात स्वाक्षरी स्वाक्षरी मोहीम घेऊन या ठिकाणी प्रशासनाला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे खाजगीकरण महाराष्ट्र नवनिर्माण सेना होऊ देणार नाही. याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. मग सामान्य माणसांनंतर जायचं कुठे? की जेव्हा एखादा मोठा अपघात, उदाहरणार्थ मला आठवतं आहे, मी त्या भारतीय विद्यार्थी सेनेत होतो, आता मी मनसेचा उपाध्यक्ष आहे, परंतु त्यावेळेला ज्यावेळेला ब्याण्णवला बॉम्बस्फोट झाले होते रेल्वेमध्ये आणि रेल्वे प्रवासी अनेकजण दगावले होते, काहीजण मृत्युमुखी पडले, घायाळ झाले होते. अशा वेळेला रुग्णांना आम्ही सर्व कार्यकर्ते मुलुंडकर सगळं आम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटलला, अग्रवाल hospital एकमेव जवळचं त्या ठिकाणी घेऊन गेलो सर्वांना आणि तिथे त्वरित उपचार चालू झाले होते. त्यामुळे हे फार महत्त्वाचं hospital आहे, सामान्य माणसासाठीचा आधार आहे तो. आता हे जर खाजगीकरण झालं तर हे दर परवडणारे नाही आहेत. आज एकमेव hospital हे अग्रवाल hospital आहे, त्यानंतर राजावाडा hospital आहे. त्यामुळे मुंबईची आज लोक उपनगराची लोकसंख्यासुद्धा वाढत चाललेली आहे आणि अशा वेळेला हे hospital फार आधार आहे सामान्य माणसांसाठी.
तुमची भूमिका काय
नक्कीच या प- आमच्या खाजगीकरणाला या विरोध आहे. आज मुंबईचं भगवती hospital सुद्धा खाजगीकरणाकडे वाटचाल चालू आहे. अनेक यांची खा हॉस्पिटलची जर खाजगीकरणाकडे अशीच वाटचाल झाली असेल तर सामान्य माणसाने जायचं कुठे? यासाठी प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे की हा मा पक्षाचा आमचा विरोध आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या खाजगीकरणाला.
भविष्यात काय वाटचाल कशी असेल, दिशा काय असेल?
न नक्कीच नक्कीच याला आम्ही होऊ देणार नाही. त्या ठिकाणी आम्हाला वेळीच रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही रस्त्यावर उतरून प्रशासनाला या विरोधात आवाज उठवणार.
मनपा रुग्णालयाचं खासगीकरण केलं गेलं तर त्यावर पालिकेचा काहीही वचक राहणार नाही. परिणामी रुग्णांचे हाल होतील आणि सेवाही परवडणाऱ्या दरात मिळणार नाहीत, अशी भीती यानिमित्त व्यक्त केली गेली. या खासगीकरणाच्या मुद्द्याला राजकीय पक्षासह कर्मचारीही विरोध करताना दिसत आहेत. यामुळे आगामी काळात यावरून अधिक वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.